नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या एप्रिल 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र लक्षात ठेवून हा व्हिडिओ आणि हा विषय ऐकायचा आहे, समजून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवणारे कोणते करायचे आध्यात्मिक साधे सोपे विषय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. <clears throat> मंडळी, काही महत्त्वाच्या विषयांच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. याही व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. या एप्रिल महिन्याचा विचार करता आपल्या कर्मस्थानातून म्हणजे कुंडलीच्या 10व्या घरातून महिन्याच्या सुरुवातीलाच शनी, बुध, शुक्र, रवी, राहू हे 5 ग्रह गोचर भ्रमण करणार आहे. तर कुंडलीच्या 12व्या घरातून गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आधीपासून सुरू आहेच. या सगळ्यांचा जर एकत्रित परिणाम आणि विचार केला तर या महिन्यात परिवारात लग्न कार्य, वाहन किंवा घर खरेदी, एखादं कुटुंबात होणारं धार्मिक कार्य किंवा धार्मिक यात्रा यावर आपल्या पैशाचा खर्च मात्र वाढणार आहे. तसेच चतुर्थ स्थानावर पडणारी गुरुग्रहाची दृष्टी व दशमस्थानातील हे पाचही ग्रह यांची दृष्टी भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीचे योग जुळवून द्यायला आपल्याला मदत करेल. बऱ्याच काळापासून जुन्या वास्तूच्या योग्य किमतीमध्ये विक्रीच्या आपण प्रयत्नात आणि शोधात असाल तर तो विक्रीचा योग या महिन्यात जुळून येतोय, तेव्हा अवश्य आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवा. कर्मस्थानामध्ये आलेला शनिग्रह व त्याला मिळणारी बुध आणि शुक्र ग्रहांची साथ आपल्या कार्याच्या निमित्ताने आपल्याला यश, पत, प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून द्यायला या महिन्यात मदत करेल. विरोधकांबरोबर सुद्धा या महिन्यात आपलं मत जुळून येऊन त्यांच्याबरोबर मैत्री होऊन त्यांच्या आपल्या बाबतीतला जो काही विरोध असेल तो मावळताना कमी होताना दिसेल. त्यामुळे साहजिकच आपल्या कार्यातील गती, यश वाढताना दिसेल. कार्यामध्ये एक प्रकारची सहजता निर्माण झालेली आपल्याला अनुभवायला मिळेल. त्यामुळे अडून राहिलेल्या कामावर या महिन्यात योग्य असं जर आपण लक्ष देत आहे, नियोजन करताय तर यश आपल्यापासून दूर नाही.
तसेच home loan, business loan, personal loan घेणार असल्यास अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न या महिन्यात वाढवायला हरकत नाही. यश मिळवून द्यायला दशमस्थानामधील असलेले बुध आणि शुक्र ग्रह निश्चित मदत करतील. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी राशीला 12वा गुरु असल्यामुळे यश मिळेपर्यंत प्रयत्न सोडू नका. त्यामुळे थोडेसे प्रयत्न करू नका, यश मिळेपर्यंत करा. धनस्थानातील मंगळ ग्रह क्रेडिट कार्डच्या चुकीचा वापर करायला मात्र विरोध करतो आहे. शिवाय शक्य झालं तर व्यावसायिक मंडळींनी उधारी आणि उसनवारी देणं ह्या व्यवहाराला या महिन्यात कमी केलेलं, टाळलेलं उत्तम राहील. नाहीतर आपल्या व्यवसायामध्ये आर्थिक विवंचना निर्माण होतील दिसतील आणि खेळत्या भांडवलाचा प्रश्न निर्माण होईल. तसेच मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याबरोबर आर्थिक व्यवहार शक्यतो टाळा. उसनवारी देण्याचं तर टाळाच. उलटपक्षी आपण व्यावसायिक असाल तर जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी या महिन्यात जोरकस प्रयत्न केल्यास बरीच वसुली होण्यामध्ये मात्र यश मिळेल. शनिग्रह आपल्या राशीचा भाग्येश ग्रह आहे आणि नुकताच 29 मार्चपासून आपल्या दशमस्थानात आलेला आहे, ज्यामुळे आपल्या भाग्याची साथ आपल्या कार्याला मिळेल. दशमस्थान म्हणजे कार्यस्थान, कर्मस्थान. जी मंडळी बांधकाम, शेतीकाम, शेती व्यवसाय, गाड्यांचं गॅरेज, गाड्यांच्या सुट्या भागाची विक्री, इंजिनिअरिंग अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना या महिन्यापासून आपल्या कार्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने नियोजन आणि कार्य करायला पावलं उचलायला हरकत नाही. अर्थात योग्य मार्गदर्शन आणि प्लॅनिंग करून मुहूर्ताचा नारळ या महिन्यात फोडू शकता. कला, क्रीडा, नाटक, cinema, fashion designing, interior designing, social media, marketing, printing press, finance, business management, finance management, share market, portfolio management अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या, कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांना आणि व्यक्तींना हा महिना परीक्षेतलं यश प्राप्तीसाठी विशेष अनुकूल आणि शुभ देणारा राहील. तर कार्य करत असणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळतील. तेव्हा अवश्य आपले प्रयत्न आणि फोकस त्या दृष्टीने वाढवायला हरकत नाही. कोणत्याही क्षेत्रातील गुंतवणूकदारांनी मात्र गुंतवणूक करतेवेळी व्यावहारिक निर्णय घ्यावा. कोणत्याही भूलथापांना बळी पडून गुंतवणूक करू नये, कारण दशमस्थानातून राहूचं गोचर भ्रमण आणि 12व्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू आहे. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे, नाहीतर भविष्यात नुकसान होऊ शकतं. कुटुंबस्थानातील मंगळ ग्रह कुटुंबातील वादावादीमुळे वातावरण थोडंसं कुटुंबातलं तापवायचं काम करेल. अशा वेळेला आपण शांत राहिलात तर उत्तम. हाच नियम वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला वापरायचा आहे. शांतपणे जोडीदाराला समजून घेणं, वाद न होणं आणि वाद न वाढवणं. मीन राशीतील शुक्र ग्रह विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी, शोध घेण्यासाठी उत्तम साथ या महिन्यात देणार आहे.
मात्र राशीला 12वा गुरु 14 मे 2025 पर्यंत राहणार असल्यामुळे विवाहाचे मुहूर्त योग्य जाणकार गुरुजींचा सल्ला घेऊनच काढावा. परंतु साखरपुडा करण्यासाठी या महिन्यात हरकत नाही. तर ज्यांनी विवाहासाठी वधूवर सूचक मंडळात अजूनही नाव नोंदणी केलेली नसेल त्यांनी मात्र नाव नोंदणी या महिन्यात अवश्य करावी. आपल्या राशीच्या पालकांना हा महिना मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचा आनंद मिळवून देणारा राहील. तर आपल्या मुलांच्या आर्थिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी बचत योजनेवर या महिन्यात अवश्य काम सुरू करा. आरोग्याचा विचार करता आपल्याला या महिन्यात अचानक येणारा ताप, व्हायरल इन्फेक्शन यामुळे डोकेदुखी जरासं वाढवेल. तसेच डोळ्याचे आजार सांभाळायचे आहेत या संपूर्ण महिन्यामध्ये. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने वैयक्तिक कुंडलीचं आणि वास्तूचं सखोल विश्लेषण, मार्गदर्शन सशुल्क आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीनेच आम्ही करत असतो, त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन अगदी सहजरित्या घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमधला या महिन्याचा गुंतवणुकीचा जर विचार केला तर pharma, chemical, IT, engineering, finance, infra, banking, steel, oil हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी शेअर मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी जो हा महिना आहे हा शुभकारक आणि लाभदायक राहणार आहे. त्यामुळे अवश्य फोकस वाढवा, नवनवीन स्क्रिप्टवरचा अभ्यास करा, नवीन डीमॅट अकाउंट अवश्य सुरू करता, सोन्यामध्ये गुंतवणूक उत्तम राहील. मंडळी, हे होते या महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांचं गोचर भ्रमण, त्याचे असलेले परिणाम म्हणजेच राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं या महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचं असलेलं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपे जाते. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 एप्रिल व्यवहारामध्ये सावधानता ठेवा, कोणतीही नवीन गुंतवणूक करू नका, नवीन खरेदी विक्री या काळात टाळलेली बरी राहील. उसनवारी उधारी टाळायचीच आहे. नाहक खर्च वाढू शकतात, खर्चावरती लक्ष ठेवा. 4 ते 10 एप्रिल हे पुढचे 7 दिवस उत्तम लाभ, शुभ परिणाम देणारे राहतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध येतील आणि वाढतील. आनंद व सुख वाढवणारा हा कालखंड राहील. नवीन लोकांशी संबंध येतील <clears throat> जे भविष्य काळासाठी शुभ राहतील. तर अचानक जवळपासचे प्रवासाचे योग या काळात तयार होताना दिसतील.
11-12 एप्रिल थोडी चिंता वाढवणारे दिवस राहतील, पण ह्या चिंता नंतर विचार केला तर त्या निराधार असतील. 13, 14, 15 या तारखा आर्थिक व्यवहारासाठी उत्तम. नवीन आर्थिक स्रोत वाढतील. प्रॉफिट बुकिंगसाठी अतिशय उत्तम कालखंड. विद्यार्थ्यांनासुद्धा अनुकूल आणि उत्तम कालखंड. मात्र 16-17 एप्रिल <clears throat> या दोन तारखांना व्यवहारातील नुकसान वाढवणाऱ्या राहतील, तेव्हा आपल्या व्यवहारावरती लक्ष ठेवा, सांभाळून राहा. महत्त्वाचे आर्थिक व्यवहार, आर्थिक निर्णय, काही महत्त्वाचे करार शक्यतो टाळा. तसेच आपल्या बोलण्यावर संयम ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा, वाद वाढणार नाही इथे लक्ष द्या. त्या पुढच्या तारखा म्हणजे 18, 19, 20 एप्रिल व्यवसायातील फायद्यासाठी उत्तम, आनंद देणारे दिवस. या काळात जुन्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना भेटण्याचा योग, आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणारा सुंदर कालखंड. त्यामुळे मानसिक प्रसन्नता वाढवणारा अनुभव मिळेल. पदप्रतिष्ठा, मानसन्मान या काळामध्ये वाढताना आणि मिळताना दिसेल. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घ्यायचे असतील तर यासाठी हे दिवस उत्तम. पुढचे दिवस म्हणजे 21-22 एप्रिल आरोग्यासाठी थोडे प्रतिकूल दिवस असणार आहे, त्यामुळे आरोग्याची जास्त काळजी घ्या. वैरी न चिंतित ते मन चिंते असा काहीसा अनुभव या काळात आपल्याला घ्यावा लागेल. कोणत्याही क्षुल्लक कारणांवरून मानसिक दडपण वाढेल, त्यामुळे डिप्रेशन थोडंसं वाढताना दिसेल, थोडंसं डिप्रेस राहू शकता, काळजी घ्या. 23 ते 28 एप्रिल हे 6 दिवस आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना, अगदी कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, बालक, पालक सगळ्यांसाठी शुभ राहतील. विशेष करून विद्यार्थ्यांना अतिउत्तम दिवस. 29-30 एप्रिल हे 2 दिवस थोडं नुकसान वाढवणारे राहतील, त्यामुळे व्यवहारामध्ये सांभाळा आणि सांभाळून वागा आणि राहा. कुठल्याही प्रकारची जोखीम या काळामध्ये घेण्याचं टाळा आणि व्यवहार करताना पूर्ण लक्ष द्या स्वतःहून जातीने. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे आहेत तर गणेशाची उपासना आणि आराधना वाढवा. रोज या काळात संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्षाचा पाठ अवश्य करा. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची ह्या एप्रिल महिन्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाने आपण जी पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. असंच आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर आणि अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली जी रुद्राक्ष असतात, विविध ग्रहांची यंत्र असतात, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, त्याचप्रमाणे सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्यासुद्धा गोष्टींची आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर द्या. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन जे आलेलो आहे हे पितळेचं, त्यामध्ये 2 तांब्याच्या वाटा असलेलं धूपदीप पात्र, याचा काय उपयोग आहे आपण बऱ्याचदा माहिती करून घेतलेलं आहे. ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच, काय किंमत आहे वगैरे, आणि व्हॉट्सअप करून सुद्धा माहिती घेऊन आपण ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी राहणार आहे एप्रिल महिना. अर्थातच तो आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करणारा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना घेऊन आज आपण इथे थांबूया. पुढच्या भागामध्ये कर्क राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ आहे असावा.